हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय आलू पराठा म्हणजेच बटाट्याचे पराठे. त्यासाठी मी इथे सात ते आठ बटाटे उकडवून घेतलेत आणि आता आपण त्याचं स्टफिंग बनवूया, म्हणजेच आलू पराठा बनवण्यासाठीची भाजी बनवूया. त्यासाठी मी कढईमध्ये तीन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे आणि मोहरी टाकून घेतली. जिरे मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकून घेऊया आणि हे चांगलं तीन ते चार मिनटं आपण फ्राय करून घेणार आहोत. इथे मी आलं लसणाची पेस्ट घातली, अर्धा चमचा माझ्याकडे होती म्हणून घातली, तुम्ही बनवूनसुद्धा घालू शकता, ही माझ्याकडे रेडीमेड होती. तर आता चांगलं फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूया. तर मी इथे अर्धा चमचा हिंग टाकलाय, अर्धा चमचा हळद टाकली आहे, साधारण दोन चमचे लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धनिया पावडर. तर आता सगळे मसाले आपण परतवून घेऊया दोन मिनिट आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता आपण जे उकडलेले बटाटे आहेत ते याच्यामध्ये कुस्करून घालूया आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता हे सगळं मिश्रण आपण एकत्रित करून घेऊया आणि एकदम स्मॅश करायचं आहे. तर मी आता हे स्मॅशरच्या सहाय्याने स्मॅश करून घेते, कारण आपण जसं पुरणपोळीला पुरण बनवतो तसं आपण हे स्टफिंग बनवणार आहोत. जरासुद्धा गुठळ्या नाही ब-, ठेवणार. तर मी इथे स्मॅशरच्या सहाय्याने इथे स्मॅश करून घेते. तर बघू शकताय, तर तयार झाले आपली ते आलू स्टफिंग. परत एकदा आता आपण हलवून घेऊया व्यवस्थित, सगळे मसाले एकत्रित झाले पाहिजे. बघा मस्तच झालंय बटाट्याचं सारण. तर मी इथे आता चपातीचं पीठ मळून घेते, म्हणजे पराठ्यासाठी. जसं आपण चपातीची कणिक मळतो तशाच पद्धतीने मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय, थोडंसं मीठ घातलं आणि पाणी टाकून कणिक मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने कणिक मळून घेतलेली आहे. मी आता दहा मिनिटं झाकून ठेवते आणि दहा मिनिटांनंतर आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया आणि अशा पद्धतीने आपण त्याचा गोळा करून घेणार आहोत आणि मध्ये आपण हे सारण घालूया. जसं आपण पुरणपोळीचा गोळा बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला हे बनवायचं आहे आणि असा गोळा बनवल्यानंतर आता आपण लाटून घेऊया.
स्टफिंग थोडीफार बाहेर येऊ शकते कारण हे आपलं गव्हाचं पीठ आहे फक्त. तुम्ही कणिक मळताना अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा असं पद्धतीने सुद्धा मळला तरी चालेल, पण मी पूर्ण इथं गव्हाचं पीठ मळलेलं आहे. तर दुसरा गोळा बनवून घेऊया, तशाच पद्धतीने दुसरा पराठासुद्धा लाटून घेऊया. तर अशा पद्धतीने मी दोन ते तीन पराठे लाटून घेतलेत, बाकीचे पराठे मी नंतर बनवेन. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे ते नक्की क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील. तर आता इथे पराठे लाटून झालेले आहेत. मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तर थोडंसं तेल लावून घेऊया, कारण पहिलाच पराठा आपण भाजतोय तर तो चिकटणार नाही, म्हणून थोडंसं तेल लावून घ्यायचं पहिल्यांदा तव्याला. तर पराठा अशा पद्धतीने अ-, अलटून पलटून आपण भाजून घेणार आहोत तेल लावून. तुम्ही तूपसुद्धा लावू शकताय. तर दुसरा पराठा इथे मी भाजून घेते. तर तयार झालेत आता इथे आपले आलू पराठे. चला आपण सर्व करूया. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.